मराठा आरक्षणावरून नारायण राणे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चांगलीच जुंपली. मराठ्यांना कुणबी आरक्षण नको असं वक्तव्य नारायण राणेंनी केलंय. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर जरांगे पाटील यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर दिलं. हे सगळं नेमकं प्रकरण काय पाहूया.
मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही.
ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते घेणार नाही. इथं का जोर जबरदस्ती नाही. बोलून विनाकारण दुही निर्माण करू नये.
मराठा आरक्षणावरून नारायण राणे आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमनेसामने आलेत. मराठा समाजाला कुणबी आरक्षणाची गरज नसल्याचा पुनरुच्चार करत राणेंनी जरांगे पाटलांवर निशाणा साधलाय. दरम्यान यानंतर जरांगे पाटलांनी देखील नारायण राणे यांच्यावर जोरदार पलटवार केलाय.
मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा.
मी पाठीमागं सुद्धा बोलले होते दादा, त्यावेळेसही सांगितलं होतं की मी त्यांचा आदर करतो. मी पहिल्यापासूनच बोलतोय, आज नवीन शब्दच नाही आहे माझ्या तोंडात. मी त्यांचा आदर करतो कधी पण, पण त्यांनी बोलू नये ही आमची त्यांना प्रत्येक वेळेस विनंतीच राहते, कारण ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांना मी बोललो सुद्धा नाही कधी तोंड टाकून. आमच्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे, ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते घेणार नाही. इथं का जोर जबरदस्ती नाही. बोलून विनाकारण दुही निर्माण करू नये.
एवढंच नव्हे, मनोज जरांगे पाटलांनी नारायण राणे यांना एक आवाहन देखील केलंय. सरकारनं मराठा समाजाला दिलेली आश्वासनं अजून पूर्ण केलेली नाहीयेत, ते प्रश्न नारायण राणेंनी सोडवावेत असं आवाहन जरांगेंनी नारायण राणे यांना केलंय.
तुम्ही एस सी बी सी आरक्षण दहा टक्के लागू केलं आहे, दहा टक्के लागू केलं, त्यातून आमच्या लाखो पोरांनी ॲडमिशन घेतलं. मग मेडिकल असेल, एम बी बी एस असेल, बी एच एम एस असेल, आर्किटेक्ट असेल, कुणी इंजिनिअरिंगला असेल, मेडिकल कॉलेजला असेल, लाखो पोरांनी ॲडमिशन घेतलं. जरा मंगळवार बुधवारपर्यंत जर दादांनी ह्यो प्रश्न सोडला तर बरं होईल. ज्यावेळेस तुम्ही दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस ओबीसीच्या धर्तीवरती सुविधा ओबीसीच्या लागणार तुम्हाला त्या धर्तीवरती दिलं गेलं असं विशेष अधिवेशनात बोललं गेलेलं आहे विधानसभेच्या पाटलावरती. त्यांना ती सवलत लागू झाली का याचं उत्तर मला द्या.
जरांगे पाटलांनी नारायण राणे यांना केलेल्या आवाहनानंतर नितेश राणेंनी मनोज जरांगेंना लक्ष्य केलंय. जरांगेंनी राणे साहेबांकडून शिकावं, त्यांच्या ज्ञानात भर पडेल असा टोला नितेश राणेंनी लगावलाय.
त्यांनी थोडा वेळ काढावा, राणे साहेबांबरोबर बसावं, फडणवीस साहेबांबरोबर बसावं. मी तुम्हाला विश्वास देतो त्यांना ज्ञानात निश्चित पद्धतीने भर पडेल, त्यांना चार चांगल्या गोष्टी अजून कळेल. आपण सगळे जे मराठा समाजाचे घटक म्हणून आहोत, आपल्याला एक दुसऱ्याला शिकवण्याचं, एक दुसऱ्याला ताकद देण्याचंच काम आपल्याला करायचं आहे. म्हणून नारायण राणे साहेबांसारखा एक सिनियर आणि ज्येष्ठ नेता अगर काय बोलत असेल तर त्या गोष्टीला सकारात्मक पद्धतीने घेऊन त्यांच्यावर बसण्याची आणि शिकण्याची भूमिका अगर जरांगे पाटीलनी घेतली तर मराठा समाजालाच त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल.
त्याला काय संबंध, त्याला काय बोललो मी?
त्याचा काय संबंध याच्याशी? काय अभ्यास कमी आहे तर तूच कर म्हणा अभ्यास, तू कर म्हणा मायावरचा. काय माहीत आता त्यालाच माहीत असेल, त्याला विचारून घ्या एकदा. कसे जळजळ आहे बुवा, मराठ्याचे पोरं मारून टाकायचेत का काय, काय जळफळाट कशाचा झाला आहे काय नाही. ते दादांबद्दल आम्ही बघू काय ते. त्यांच्याबद्दल आमच्या मनात पहिल्यापासून आदर आहे. आजच शब्द येऊ नाही माझा, पहिल्यापासून आहे. राणे दादांना मोठ्या साहेबांना आम्ही मानतो, पण आदर आहे. ते किती बोललं तरी शक्यतो आम्ही त्यांना शक्यतो उत्तर देत नाही. हे, हे चिल्लर चाललर हे असले आहेत ना, यांना नाही मोजीत आम्ही. हा, तुझा अभ्यास कर आणि तू तो बघ म्हणा काय आहे ते.
मराठा आरक्षणाबाबत नारायण राणेंनी केलेल्या भाष्यानंतर अंबादास दानवेंनी देखील त्यांना धारेवर धरलंय. ज्या मराठ्यांना कुणबी व्हायचंय त्यांना नारायण राणे कसं थांबवणार असा सवाल दानवेंनी उपस्थित केलाय.
कोकणाचा कुणबीचा विषय आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा कुणबीचा विषय वेगवेगळा आहे. कोकणातल्या मराठा समाजाची ती भूमिका आहे, तिचा आदर आहे, परंतु बाकीच्या ठिकाणी मराठ्यांनाच कुणबी व्हावं वाटतं, त्यात नारायण राणे कसं थांबवणार?
दरम्यान पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय.
पंचवीस जानेवारीला तर आहेच, बसणारच आहे. पण आता बघूयात आणखीन ते एक दोन दिवसात आम्ही त्याच्यावरती निर्णय करतोय पंचवीस जानेवारीच्या विषयावरती. पण ते करोडो लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, कारण खूप तगमग आहे लेकरात. आईबाप शिकवतायत लेकराला आणि न्यायासाठी लई दिवसाचा लढा सुरू आहे.
मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आक्रमक होत जरांगे पाटील उपोषणाचं हत्यार उपसणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या उपोषणाला किती यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.